नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. औरंगजेब कबरीचा वाद बाबत संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी काय म्हणाले पहा. औरंगजेबाची कबर हटवण्यात यावी या मागणीसाठी मोठ्या प्रमाणात निवेदन देत असल्याचं संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी म्हटलंय. गेल्या 8 दिवसात बजरंग दलासह अनेकांनी ही कबर काढून टाकावी यासाठी निवेदन दिलं आहे असं देखील ते म्हणाले. या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी आम्ही सतर्क आहोत असंही जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी म्हटलंय. खुलताबाद आणि वेरूळमध्ये कडेकोट बंदोबस्त लावल्याचंही त्यांनी सांगितलंय. राज्यात औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मागणीसाठी हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झालेल्या आहेत. त्याच पार्श्वभूमीवर आंदोलन देखील करण्यात येत आहे. त्यामुळे संभाजीनगरच्या खुलताबाद परिसरात ज्या ठिकाणी ही कबर आहे तिथं प्रशासनाकडून कडक बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. तसंच सुरक्षेच्या दृष्टीनं सर्व खबरदारी घेण्यात आलं असल्याचं देखील जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलंय.
वेरूळ परिसरामध्ये, खुलताबाद परिसरामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे आणि जी मान्यवर मंडळी या संदर्भामध्ये आंदोलन करण्यासाठी येण्यासंदर्भात बातम्या आला, त्याच्या अनुषंगानं आम्ही वेगवेगळ्या कायद्याच्या अंतर्गत प्रतिबंधात्मक आदेश पण त्या ठिकाणी काढलेले आहेत. आता यांचं जे काही निवेदन आहे ते आम्ही शासनाला पाठवून देऊ आणि आम्ही जिल्ह्यातील सर्व नागरिकांना सुद्धा विनंती केलेली आहे की जिल्ह्यामध्ये कुठेही शांतता भंग होणार नाही, कुठल्याही अफवेवर विश्वास ठेवू नका, अफवेला बळी पडू नका, अफवा पसरू नका. प्रशासन सजय व सज्ज आहे आणि कुठेही शांतता सुव्यवस्था बिघडणार नाही याची आम्ही दक्षता घेतो. या महिन्यामध्ये पाडवाच नाही, रामनवमी आहे, हनुमान जयंती आहे, असे काही दिवस सण त्योहार उत्सव आहेत, त्या अनुषंगानं आम्ही पोलीस बंदोबस्त वाढवून ठेवलेला आहे.